साईराम, साईमयी सकाळ. आज आपले साई बंधू एव्हीएम साई भक्त मित्र मंडळ आज त्यांच्या हॉल्टला जाता जाता मला त्यांची भेट झाली. त्यांनी तर त्यांचा माझ्यावरती तर नेहमीचं प्रेमच आहे. तर आज येता जाता जाता मी त्यांची एक मंडळाचे मानस सचिव किशोर पाठक दोन शब्द आपले मनोगत व्यक्त करतायत साई पालखीबद्दलचे.
जय साई. आज एव्हीएम साई भक्त मित्र मंडळाचं 22 वर्ष आहे. पहिल्या वर्षापासून ते 22 वर्ष आज मी मानस सचिव आहे आणि हे आहे ते या साई भक्तांमुळेच आहे. आज आपल्या पालखी जे जे चालून गेले ते पुढं त्यांचं म्हणजे चांगलं भविष्य त्यांचा फायदा झालेला आहे. आज पालखी आहे ही मानाची आहे आणि नवसाची पालखी आहे. ज्याचा नवस पूर्ण होतो त्याचा अनुभव तुम्ही घ्या, कारण आमच्या भक्तांना त्यांचा फायदा झालेला आहे. आणि तसंच जर तुम्हाला जास्त काय माहिती पाहिजे असेल तर आमच्या मंडळाचे कार्याध्यक्ष किशोर भोर हे तुम्हाला सांगतील.
ओम साईराम.
ओम साईराम. मी साई भक्त किशोर भोर. मी आपणास सांगण्यास इच्छुक आहे की एव्हीएम साई भक्त मित्र मंडळ काळा चौकी आंबेवाडी ह्या ठिकाणावर मुंबई टू शिर्डी पदयात्रा हे आम्ही दरवर्षी करत असतो. मलाही 19-20 वर्ष झालेलं आहे. मी बाबांकडे येतो, मी वर्ष कधी बघत नाही की मला किती वर्ष झाली काय. माझा एक ज्या पालखीचा अनुभव सांगू शकेल की मी 2007मध्ये पहिल्यांदाच आलेलो आणि मी कामाला नव्हतो, काम घरीच होतो. तर ह्या पालखीचा या बाबांची जी माझ्यावर जी लीला आहे की मी कामाला नसताना एक अनिल परब म्हणून एक आमचे साई भक्त होते, त्यांनी मला पालखीला बोलले की आमच्यावर एकदा चल. मी म्हणजे असं वात्रट मुलगा होतो, खूप काही म्हणजे हे होतो. पण त्यानंतर जी मी पालखीला आलो, मी पालखीला यायच्या 2 दिवस आधी मी इंटरव्ह्यूला गेलो. ते बोलले आम्ही कळवतो. आणि मी पालखीवरून ज्या दिवशी घरी आलो त्या दिवशी दुसऱ्या दिवशी मला त्या कामामधनं कॉल आला की तुम्हाला इंटरव्ह्यू पास झाले, तुम्हाला कामाला बोलवलं. हे ह्या बाबांची कृपाने ह्या मंडळात येऊन ही जी माझी प्रगती झाली, मी आज जो ज्या ठिकाणी आहे की हे मी बाबांमुळे आणि एक साई भक्त म्हणून आणि एक एव्हीएमच्या एक छोटासा एक फॅमिली मेंबर आहे मी. तसंच ह्या पालखीमध्ये जे पहिल्या दिवसापासून आज 5वा दिवस आहे, कोणालाही काही इजा झाली नाही, कोणाला काही नाही. जी स्टेटमेंट भेटते जे सगळ्या पालखीमध्ये भेटते, आमची पालखी निर्व्यसनी पालखी. आमच्या पालखीमध्ये कोणालाही म्हणजे इथे हसत मुखत असा व्यक्ती हा साई भक्त चालत असतो. हा जो आनंद आहे, आज ज्या ह्या लोकांच्या चेहऱ्यावर जे आनंद बघत असाल तुम्ही, जी स्फूर्ती आहे, जी चेहरा जो म्हणजे आनंददायी आहे, हा जो चेहरा आहे ना हा या पालखीतच भेटू शकतो. कारण ह्या पालखीमध्ये कोण म्हणजे कोण मोठा आणि कोण छोटा, कोण पदावर आहे, कोण हे, इथे भेदभाव केला जात नाही. या पालखीचा अनुभव बघायला गेला तर आज अनेक वर्ष आमचे एक प्रसाद वनारसे हे एक 19 वर्ष चालतायत, पण हा जे व्यक्ती आहे, हे व्यक्ती, ह्या व्यक्ती 57 वर्षाचे व्यक्ती पण कधी बोलणार नाही की चालताना विचार कराल ना की हा व्यक्ती की एक एखादा बोलतात ना 20-25 वर्षाचा माणूस आहे, जे चालण्याची जी मजा आहे आणि जे चालण्याची जी स्फूर्ती आहे, लोकांना जे पाठी राहणार लोकांना घेऊन येण्याची जी स्फूर्ती आहे ह्या माणसांमध्ये. आणि ह्या माणसांना हे आमचे बाजू आणि कुठे ते आमचे निशान प्रमुख, तसेच आमच्या मंडळाचे खजिनदार आणि पालखी प्रमुख विजय पडियार हे सकाळी 4 वाजता उठून आंघोळ करून जे बाबांना सजवण्याचं काम आहे, बाबांची जी तयारी पुढची, बाबांना हार घालणे असो किंवा बाबांची आरती असू दे, बाबांना नैवेद्य देणं, हे जे पूर्ण पार ना हे आमचे खजिनदार आणि पालखी प्रमुख हे जे विजय पडियार हे अतिशय उत्स्फूर्त म्हणजे अतिशय छान असं काम करतात हे पालखीला. आणि ह्या जी बाबांची जी पालखी सजवलेली असते, ही पालखीचा फोटो प्रत्येकाच्या मोबाईलच्या स्टेटसला असतो, जे इंस्टाग्राम असून दे किंवा व्हॉट्सअप असून दे, कारण ते बाबांना जे सजवण्याचं काम आहे, बाबांना जी वस्त्र अर्पण, वस्त्र जे घालणं आहे, हे आमचे विजय पडियार हे छान असं अतिउत्साही काम करतात. तसंच बाबांच्या पालखी आज 5वा दिवस आहे, लोक आनंदामध्ये. आजचा नाश्ता आहे उपमा आणि चटणी. उपमा आणि चटणी उत्स्फूर्तपणे खातात, 2-2 3-3 प्लेट खातात. म्हणजे ह्या पालखीमध्ये तुम्हाला कुठलीच म्हणजे कमतरता नाही. म्हणजे सकाळी सुकामेवा असून दे, बिस्किट असून दे, आज सकाळी टोच होती, आता नाश्ता झाला, आता जेवण आहे, चायनीज असतं. म्हणजे बोलतात ना जे घरी भेटत नाही, पैशाने विकत घेऊन जे खायला भेटत नाही, ते ह्या पालखीमध्ये ना म्हणजे उत्स्फूर्त माणूस स्वतःहून म्हणजे डबल डबल टिबल टिबल घेतात. इथे अशी नियम नाही की एकदा घेतलं की दुसऱ्यांदा घेऊ नका, असं काय नाही. कितीदा घ्या, आपलं घरचंच आहे. अशी ही पालखीची मजा आहे. आणि पालखीची मजामध्ये बघा प्रत्येकाला एक एक अनुभव आहे की आपल्या जीवनात किती बदल झालेला आहे. आज आमचे विठोबा आंबरे हे डेकोरेटरचं काम करतात, त्यांनाही अनुभव आहे आज हे कुठे होते आणि आज कुठे आहात. म्हणजे प्रत्येकांना ह्या पालखीने ना भरभरून दिलेलं आहे आणि त्यामुळे ना आम्ही पालखी ही सोडणं हे आमच्याकडनं शक्य नाही. आणि पालखी ही हसत खेळत आम्ही आयुष्यभर हे पालखीसोबत राहून आणि आयुष्यभर या पालखीसोबत आम्ही जाणार हे आम्ही ठरवलेलं आहे. जय साई दादा. तसेच आमचे प्रणय
जयेश बांदल,
जयेश बंद हे तुम्हाला त्या शेर बोलतील, तो बोल असं असं उलट उलट उलट
एक शेर बोलतील.
सगळे आले पाहिजे त्यात. बोला साईराम.
ओम साईराम. आज ना उद्या तुम्हाला पण शिर्डीचा वेळ लागेल, आज ना उद्या तुम्हाला पण शिर्डीचा वेळ लागेल, कडुलिंबाचं पान पण तुम्हाला गोड लागेल, तेव्हा आमच्या साईंचा तुम्हाला वेळ लागेल.
ओम साईराम. सद्गुरु साईनाथ महाराज की, शिर्डी वाले की, साई बाबा की.
आग लगे संसार में झरझर गिरे अंगार, आग लगे संसार में झरझर गिरे अंगार, संत न होते जगत में तो जल मारता संसार. बोलो ओ
साईराम. बोल बोल शिर्डी वाले की साई बाबा की जय, सद्गुरु साईनाथ महाराज की.
जय,
मी सतीश दत्ताराम रहाटे, साई भक्त. फानूस बनके जिसकी हिफाजत हवा क्या करे, फानूस बनके जिसकी हिफाजत हवा क्या करे, वो शमा क्या बुझे, जय वो शमा क्या बुझे जिसे रोशन मेरा साई करे.
ओ साईराम.
डरने की क्या बात है, डरने की क्या बात है, साईं बाबा अपने साथ है. बोलो
हा हा एक
ओम साईराम.
ओम साईराम.
चांदनी चांद से है सितारों से नहीं, चांदनी चांद से है सितारों से नहीं, प्यार हम सबको सिर्फ साई बाबा से, हजारों से नहीं.
धन्यवाद दादा. तुम्ही असंच आम्हाला म्हणजे आम्हाला एक रील्स काढून एक सोशल मीडियावर तुम्ही एवढं छान काम करतात, त्या छान काम बद्दल आम्ही एव्हीएम साई भक्त मित्र मंडळातर्फे तुमचाही आभारी मानतो आणि अशीच सेवा तुम्ही तुम्हाला तुमची आमच्याकडे लाभून दे आणि आम्ही तुमचे लाभून दे, तुमचंही चांगलं हो अशी बाबांचरणी मी प्रार्थना करतो. बोलो ओम साईराम.
ओ धन्यवाद धन्यवाद.
ओम साई राम. लास्ट है हम सबकी तरफ से. हम तो जीते थे ओम साई का नाम लेके, हम तो जीते थे हम सब ओम साई का नाम लेके. मरने के बाद क्या होगा, हमारे चेहरे से कफन हटा के देख लेना, हमारे दिल पे ओम साई का नाम होगा.
तसेच आमचे रील्सवाले बाबा, रीलवाले बाबा त्यांचा पेज आहे इंस्टाग्रामवर, यूट्यूबला, तर त्यांनाही आनंदाने भरभरून त्यांना सबस्क्राईब करून घ्या अशी आमची इच्छा आहे. तर प्रत्येक साई भक्तांनी आणि इतर कोणी बघत असेल साई भक्त त्यांनाही विनंती आहे, यांना सबस्क्राईब करून घ्या. ओम साईराम. सत्कार करायचा आहे भाऊ, तुला सत्कार घेऊन सत्कार मी व्हिडिओ ठेवतो, दे दे असं मी धरतो, घे रे, घे.
बोल बोल ना तू, म्हणजे बोल. मानस
बाबांसमोर घे, बाबा
अरे असं ए यार इथलं ऊन आहे तिकडे जाम.
इथे इथे घ्यायला लागेल. स्टॉप घे, आता चालू कर.
चालू आहे. हे साईड
ओ दादा ये ना तुम्ही पण.
जावा ना, जावा ना, जावा ना.
एव्हीएम साई भक्त मित्र मंडळ यंदाचे वर्ष 22वे. आम्हाला जे मागच्या वर्षी जे सहकार्य करतात हे रील्सवाले बाबा नितीनजी यांचे आमच्या मंडळाचे मानद सचिव श्री माननीय श्री किशोरजी पाठक साहेब हे त्यांचे सत्कार शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचे सत्कार करतील. हे त्यांनी आमचं मान ठेवून हे स्वीकार करावा.
हे सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अनंत
कोटी ब्रह्मांड नायक राजा दिया जोगिया परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
होणार गावाला आहेत माझ्या आता.
जे एव्हीएम मित्रमंडळी मला जे प्रेम दिलं, कारण गेल्या वर्षी त्यांनी माझी रील एवढी व्हायरल केली आणि या वर्षी त्यांनी जेवढं मला प्रेम दिलं, माझं मन भरून आले. कारण खरं तर माझ्या आनंदाची डोळ्यातून अश्रू येत आहेत आणि हे प्रेम त्यांच्याकडून नेहमीच भेटावं हीच अपेक्षा आहे.
ओम साईराम.
सद्गुरू साईनाथ
महाराज की जय.
आज जो मी मानस सचिव आहे, 22 वर्ष झाली मला. आज जो मला जॉब आहे ना, तो मला बाबांमुळे लागलेला आहे. 2002-3ला पालखी चालू झाली आणि 2006 साली मला जॉब लागला आणि 2009 साली मी परमनंट झालो आणि ह्याच्या पुढं मी सर्व्हिस माझी चालूच आहे या बाबांमुळे. आणि एवढी मी सेवा केली आहे, मला मेवा भेटलेला आहे. हा असं सर्वांनी आणि बहुतेक आहेत असे ते बोलू शकत नाही. आज जे आपले साऊंडचे मालक, हे साऊंडचे मालक नाही, हे मंडळाचे स्वागताध्यक्ष आहे, जे असं बघत नाही पैशाकडे, तर आपलं समजून ते काम करतात. आज त्यांना किती अनुभव आहे, इथून गेल्यानंतर त्यांना एवढी कामं भेटतात की त्यांना म्हणजे ओव्हर होतं एकदम, त्यांना झेपत नाही एवढी त्यांना कामं भेटतात. पण ते 9 दिवस हे आपल्या बाबांसाठी देतात, हे महत्वाचं आहे.
ओम.
आणि सगळे जे पदयात्री आहेत, आज हे सुट्ट्या काढून आलेले आहेत, ते बाबांसाठी आलेले आहेत. तर त्यांच्या ज्या काय मनात इच्छा असतील त्या पुऱ्या हो, ही साई चरणी प्रार्थना.
ओम साईराम.
धन्यवाद, धन्यवाद, ओम साईराम.
धन्यवाद.
स्टॉप.